तो दिवस होता आठ मार्च एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. जालंधरपासून चाळीस किलोमीटर दूर असलेल्या मेहसामपूर येथे पंजाबच्या संगीत क्षेत्रातला सर्वात मोठा सुपरस्टार परफॉर्म करणार होता. तो आपल्या पत्नी आणि बँडसोबत कारने तिथे पोहोचला. दुपारी जवळपास दोन वाजले होते. ते स्टेजवर चढणारच होते. इतक्यात वेगाने बाईक चालवत तीन जण त्यांच्या जवळ आले. त्यांनी अंधाधुंद गोळीबार केला आणि या गोळीबारात पंजाबच्या इतिहासातल्या सर्वात महान गायकाचा मृत्यू झाला. त्याचं नाव होतं अमरसिंग चमकीला. मृत्यूसमयी त्याचं वय होतं केवळ सत्तावीस वर्ष. आपण अनेकदा सत्तावीस अठ्ठावीस क्लब असा प्रकार ऐकलाच असेल. जगभरातले अनेक गायक कलाकार या वयात येऊन काही ना काही कारणामुळे मृत्युमुखी पडलेत. यामध्ये Jimi Hendrix, Jim Morrison, Kurt Cobain, Amy Winehouse, Avicii इतकंच काय तर सिद्धू मुसेवाला सुद्धा या वयात येऊनच मरण पावला. सिद्धू मुसेवाल्याची हत्या आजही चर्चेत आहे. पण त्याच्याही पस्तीस वर्षांपूर्वी अमरसिंग चमकीला या पंजाब गाजवणाऱ्या कलाकाराला अशाच प्रकारे गोळ्या घालून मारण्यात आलं होतं. महत्त्वाचं म्हणजे त्याच्या हत्येचा छडा आजही लागलेला नाही. पंजाबमध्ये चमकीलाची प्रसिद्धी इतकी वाढली होती की इतर पंजाबी कलाकारांना काम मिळणंच बंद झालं होतं. पंजाबचा एल्विस प्रेस्ली अशी त्याची ख्याती होती. आज आपण याच पंजाबी म्युझिकला वेगळी दिशा देणाऱ्या कलाकाराविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव, तुम्ही पाहताय Gajawaja. अमरसिंग चमकीलाचं मूळ नाव धन्नीराम. त्याचा जन्म एकोणीसशे साठचा. लुधियानाच्या डुगरी गावात त्याचं बालपण गेलं आणि तारुण्य गेलं पूर्ण पंजाबमध्ये. परिस्थिती बेताची, त्यामुळे जास्त मोठं स्वप्न न पाहता इलेक्ट्रिशियन बनण्याचं स्वप्न त्याने बाळगलं होतं. पण पैशांच्या तंगीमुळे एका कपड्यांच्या मिलमध्ये त्याला काम करावं लागलं. गावखेड्यात वाढल्यामुळे फोक म्युझिकचा बराच प्रभाव त्याच्यावर होता. गाणं गायला आवडायचं, त्यातल्या त्यात गाणं लिहायला सुद्धा लागला. शौक बडी चीज आहे असं म्हणतात. या म्युझिकचा त्याला शौक लागला की शौक लागला काहीही म्हणा, पण त्याने ढोलकी आणि हार्मोनियम सुद्धा शिकून घेतले. वयाच्या अठराव्या वर्षी त्याने त्यावेळेचे प्रसिद्ध सिंगर सुरिंदर शिंदा यांच्यासाठी पहिलं गाणं लिहिलं. पण आपण गाणं लिहायचं आणि दुसऱ्याने ते सादर करायचं हे काय त्याला पटत नव्हतं. त्यामुळे त्याने स्वतः गाणी गायला सुरुवात केली. त्याच्या गाण्यांना एक पंजाबी सांस्कृतिक तडका होता, ज्यामुळे प्रत्येकाला त्याच्या आवाजासह ती गाणी आवडू लागली, आपलीशी वाटू लागली. अठराव्या वर्षी कपड्यांच्या मिलमध्ये काम करणारा आता थेट पंजाबच्या गावागावात पोहोचून स्टेजवर गाणी गाऊ लागला होता. त्याचं रेकॉर्ड गेलेलं पहिलं गाणं तकुवे ते तकुवा प्रचंड गाजलं. विसाव्या वर्षीच त्याला इतकी प्रसिद्धी मिळाली की सगळीकडूनच त्याला मागणी येऊ लागली. चमकीला गाण्यांवर गाणी रचू लागला आणि शोवर शो करू लागला. तो असा लोकप्रिय झाला की इतर पंजाबी कलाकारांचं कामच बंद पडलं. त्याची ललकारे नाल, तलवार में कलगीधर सी, जड दी दुश्मनी गाणी आजही प्रत्येक पंजाबीच्या मुखावर आहेत. यातच त्याला अमरजीत कौरची साथ मिळाली, ती सुद्धा गाणी गायची. एकत्र काम करत करत त्यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली लग्न केलं. दोघे मिळून जी गाणी गायची त्यांना आखाडा असं म्हणतात.
चमकीलाच्या गाण्यांनी त्यावेळी हायेस्ट सेलिंग अल्बमचा रेकॉर्ड केला होता. गुलजार सिंग शॉंकी यांनी चमकीलाचा आवाज मर्दी नाही या आत्मचरित्रात असं नमूद करून ठेवलंय की चमकीलाने एका वर्षात म्हणजेच तीनशे पासष्ट दिवसात तब्बल तीनशे सहासष्ट शो केले होते. म्हणजे प्रत्येक दिवशी तो पंजाबमध्ये कुठे ना कुठे शो करतच असायचा. त्याच्या प्रसिद्धीमुळे अनेकांची जळफळाट व्हायला लागली होती आणि हळूहळू त्याचे शत्रूही निर्माण झाले होते. यासोबत काही लोकांकडून त्याची तक्रार येऊ लागली की आपल्या गाण्यांमध्ये तो महिलांविषयी अश्लील शब्द वापरतो. पण मुळात चमकीला समाजाला त्याचा आरसा दाखवणारा कलाकार होता. आपल्या गाण्यांमधून अनेक सामाजिक प्रश्न तो लोकांसमोर उभे करायचा आणि याच कारणामुळे तो अनेक लोकांचं लक्ष व्हायला लागला. त्याची प्रसिद्धी, त्याची गाणी काही कट्टरपंथी आणि ठराविक संघटनांना पचत आणि पटत नव्हती आणि हेच कारण होतं की चमकीला आता या लोकांच्या निशाण्यावर आला होता. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पंतप्रधान इंदिरा गांधी यांची हत्या, शिखांची कत्तल, पंजाबमध्ये पसरलेली खलिस्तानी चळवळ या सर्वांमुळे पंजाबचं वातावरण ढवळून निघालं होतं. याचाच फायदा काही हल्लेखोरांनी अमरसिंग चमकीलाला मारण्यासाठी घेतला. आठ मार्च एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला मेहसामपूर येथे त्याचा शो होता. यावेळी आपली पत्नी Amarjot आणि बँडसोबत तो त्या ठिकाणी आला. गाडीतून उतरल्यावर वेगाने बाईकवर बंदुकीसोबत असलेले तीन हल्लेखोर त्यांच्या जवळ आले. कसलाही विचार न करता त्यांनी गोळीबार सुरू केला आणि क्षणात Chamkila, Amarjot आणि त्याच्या बँड मेंबर्सचा मृत्यू झाला. अवघ्या सत्ताविसाव्या वर्षी प्रगतीच्या शिखरावर पोहोचलेल्या अमरसिंग चमकीलाला कोणतंही कारण नसताना प्राण गमावे लागले. दुर्दैव म्हणजे आजपर्यंत चमकीलाच्या खुनाचा तपास लागला नाही. ते हल्लेखोर कोण होते याची माहिती आजही कोणाला नाही. इतकंच काय तर त्यांची हत्या झाल्यानंतर एकाही पोलीस स्थानकात तक्रार नोंदवण्यात आली नाही. अनेकांचं म्हणणं आहे की खलिस्तानी दहशतवाद्यांनीच त्यांची हत्या केली होती, पण तरीही आजपर्यंत याचा सुगावा लागू शकला नाही. इतक्या मोठ्या कलाकाराचा दिवसाढवळा खून होतो आणि पस्तीस वर्ष या हल्लेखोरांचा पत्ताच लागत नाही, यावरून आपल्या न्यायव्यवस्थेवर कित्येक प्रश्न निर्माण होतात. अमरसिंग चमकीलाने जे मिळवलं ते पंजाबच्या इतिहासात कोणीही मिळवू शकलं नाही. गोळ्यांनी भलेही त्याचा जीव गेला असला तरी एक चमकता सूर्य बनण्यापासून चमकीलाला कोणीही रोखू शकलं नाही. आता प्रसिद्ध डिरेक्टर इम्तियाज अली अमरसिंग चमकीलाची हीच कथा मोठ्या पडद्यावर घेऊन येत आहे. यामध्ये दलजीत दोसांझ आणि परिणीती चोप्रा प्रमुख भूमिकेत म्हणजे चमकीला आणि अमरजोतच्या भूमिकेत आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा केवळ पंजाबलाच नाही तर संपूर्ण भारताला आखाड्यांचं एक धमाकेदार पंजाबी संगीत अनुभवण्याची संधी मिळणार आहे. अशाच नवनवीन मनोरंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.